सगळ्यांना माहीत आहे निंबाळकर सरांचा दोन बैलं होती, एक आदत किंग सुंदर आणि एक सर्जा. आता तुम्ही बघितलं आदत किंग सुंदर आता जो आहे तो गौतम भैया काकडे यांच्या दावणीला आहे. त्या बैलाचं काहीतरी निकाल लावावा. आपल्या ब- बैलगाडा संघटनेच्या जे पदाधिकारी आहेत त्यांना एक विनंती आहे, कारण त्या बैलाचं भविष्य तुम्ही बघितलं खूप मोठं होतं. त्या बैलानं सबंध महाराष्ट्रात आदत वयापासून सगळ्या महाराष्ट्राला दाखवून दिलेलं किती स्पीडचा बैल आहे तो. तिन्ही फेऱ्यामध्ये पळतोय तो, मुंबईमध्ये पण पळत होता. परंतु तुम्ही बघितलं ते जे प्रकरण झालं त्या प्रकरणामध्ये तो बैल अडकून पडलाय. नक्की त्या बैलाचा काहीतरी तोडगा काढावा. तुम्ही बघितलं राहुल दादांची मुलाखत पडली होती, त्या रा- मुलाखतीत राहुल दादांनी पण सांगितलं की त्या बैलाचा काहीतरी निकाल लावावा, म्हणजे त्या बैलाला पळवावं, तिकडून आणावं सोडवून, कुणाच्या काय नावानं पळेना पण तो बैल पळायला पाहिजे. कारण तो बैल बघितलं त्याचं करिअर खूप धोक्यात आलंय, कारण एवढा मोठा नामांकित बैल सरांचा तो अडखळत पडलाय. कारण तुम त्याच्याकडे ध्यान देतंय का नाही कोण हे पण कुणाला अजून माहीत नाही आहे. आता कसा बैल आहे कसा नाही काहीच माहीत नाही. नक्कीच काहीतरी त्याचा तोडगा निघावा. सगळ्यांना महाराष्ट्राला त्याची आतुरता आहे की आदत किंग सुंदर जो निंबाळकर सरांचा होता तो मैदानात पळावा, सगळ्यांची इच्छा आहे. नक्कीच ती आता इच्छा पूर्ण कधी होईल हे माहीत नाही. मग राहुल दादांचं जे म्हणणं होतं की त्यांनी सांगितलं की काही करा पण तो बैल सरांचा आहे तो मिळवून द्या, कुणा जरी ते तोडकर आहेत भले त्यांच्याकडे असू द्या पण ते पळू द्या, पण तो बैल पळवा, कारण की तो बैल अडकळत पडलाय गौतम भैया काकडे यांच्या दावणीला. त्याचा काहीतरी नक्कीच तोडगा काढावा एवढंच आमचं म्हणणं आहे की तो बैल मैदानामध्ये पळावा एवढीच इच्छा आमच्या सगळ्या महाराष्ट्राची आहे. धन्यवाद.